हा जो जी आर आहे तर S C S T O B C V J N T आलुतेदार बलुतेदारांचे दाखले द्यायचा जो अधिनियम आहे, त्या एवढ्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये मागच्या वेळेस ह्या अर्धवट अज्ञानी जरांगेच्या हट्टापुढं आणि तो मुंबईत आला. मग मुंबईत आल्यानंतर मग आता निवडणुका आलेल्या आहेत, मग त्या निवडणुकीला आता सामोरं कसं जायचं, निवडणुकामध्ये अडचण होईल म्हणून तो रात्री बारा वाजता सव्वीस जानेवारीला तो सगळे सोयरे गणगोत असे शब्द ह्याच कायद्यात टाकले होते. त्याला साडेआठ लाख हरकती ओबीसींनी घेतल्या. मग आता हरकती घेतात, त्याचा कायद्यात रूपांतर करता येत नाही, त्याच्या शासन निर्णय, मग त्यामुळं शब्द बदलले, शब्दछल केला, कावेबाजपणा केला आणि त्या सगळे सोयरे आणि तो जो गणगोत शब्द काढला, नातेसंबंधातील आणि कुळातील टाकला. आता हे म्हणतात ते की प्रचलित पद्धती आहे, त्याच्यासाठी एक कायदा आहे दोन हजार बाराचा. त्या कायद्यामध्ये प्रत्येक शब्दाची व्याख्या आहे, तिथं नातेवाईकाची व्याख्या आहे. त्या नातेवाईकाच्या व्याख्यामध्ये काय आहे, वडिलांकडच्या रक्त नाते संबंधातील. यांनी इथं काय केलंय, नाते संबंधातील. अहो नाते संबंध कुठेही जोडतात. आता आंतरधर्मीय विवाह होतात, आंतर आंतरजातीय होतात, वेगवेगळ्या देशात होतात. कोण अमेरिकेमध्ये लव्ह मॅरेज करतंय, कोण युगांडामध्ये करतंय, कोण नायजेरियामध्ये करतंय. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही डायल्यूट करताय. बर, जातीचे दाखले कोण द्यायचं, तर क्लास वन ऑफिसर, तहसीलदार लेवलचा माणूस. आणि हे सगळे नियमावली ही दोन हजार बाराच्या याच्यात आहे. व्हिजिलन्स कमिटी कोणती आहे त्याच्यात आहे. माधुरी पाटील या खटल्यामध्ये सांगितलंय तुम्ही कडक दाखले करा. पूजा खेडकरच्या प्रकरणानंतर आणखीन कडक झालं पाहिजे होतं. हे काय करतात, तलाठी बघणार कोण त्या कुळातला आहे तो माणूस, ग्रामसेवक बघणार, तो कृषी अधिकारी बघणार, तलाठी काय तिकडे याला जाणार आहे का काशीला, यांचं सगळं बाड उचकटून बघायला. त्यामुळं हे काय करतात, ते पुढच्या दाराने घुसता येत नाही तर बॅकडोर एंट्री करायची. तुम्हाला ओबीसी होता येत नाही, तुम्ही राज्यकर्ते जमाते, मग ओबीसीत कसं घुसायचं, तर कुणगे कुणब्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून घुसायचं. हा कुणबी दाखले जे वाटले जातात हा एक प्रकारचा महाराष्ट्राला लागलेला, ओबीसीला लागलेला कॅन्सर आहे. आणि आता ही कॅन्सरची थर्ड स्टेज केलेली आहे. जर हा जी आर स्ट्राईक डाऊन नाही केला, हा जी आर मागं नाही घेतला तर कॅन्सरने आमचं ओबीसी ओबीसीचं आरक्षण सगळं संपणार आहे. आम्हाला परत दगडी फोडायला लागणार, परत आम्हाला डुकरं पळावं लागणार आहे. त्यामुळे याच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाऊच, पण न्यायालयात जाऊन ते, कारण की एक आता सोलापूरच्या तहसीलदाराचं एक आता नोटिफिकेशन आलंय आणि ते कुठल्या तरी नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी टार्गेट दिले प्रत्येक तहसीलदाराला एक हजार दाखले त्या दिवशी वाटायचे. म्हणजेच हा जी आर घेऊन आम्ही कोर्टात जाऊन तो जी आर रद्द करत तोपर्यंत दाखले वाटून मोकळं व्हायचं.
ही सगळी कुरघोडी, हे सगळं कावेबाजपणा हे राज्य सरकार करतंय. एकीकडे भाजप म्हणतंय डीएनए आमचा ओबीसीचा आहे, मग तुम्हाला तुमच्या हिंमत नाही त्या जरांगेचं गचंड धरून त्याला सांगायला की तुझ्या समाजासाठी दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण दिलंय, त्यात साडेआठ टक्के लाभ घेतलेला आहे, दहा टक्के एस सी बी सी.
ओबीसी आरक्षण संपूर्ण एस सी बी सी
ओबीसीचं नेतृत्व संपून टाकायचं. आणि ह्या भाजपला मागच्या विधानसभेच्या वेळेस या ओबीसींनी खूप मोठं मॅन्डेट दिलं का, तर पवार साहेब आणि त्यांचे कोण सहकारी हे रोहित पवार जरांगेला पाठिंबा दिला म्हणून.
त्यांनी जरांगेला पाठिंबा दिला.
आणि आता तुम्ही उपकाराची परतफेड अशी करताय, आम्ही पण तुमच्या उपकाराची परतफेड करू. घोडे मैदान लांब नाही, स्थानिक स्वराज्य संस्था आल्यात त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ. मग भाजपला आम्ही तुम्हाला जर वर उचलू शकतो तर तुम्हाला खाली पण आपटू शकतो आणि तुम्हाला बघायला भेटल. तुम्ही दोन दिवसात हा जी आर रद्द करा, शुद्धीपत्रक काढा, आम्ही कोर्टाची लढाई लढूच. पण आता महाराष्ट्रात जे रणशिंग फुकलंय हे बारामतीमधनं आम्ही फुंकलेलं आहे. आता महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यात गावागावात असे मोर्चे दिसतील. त्यामुळं आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये माती घालवू नका.